विकसित भारताच्या उद्दिष्टपूर्तीच्या प्रवासात कृषी क्षेत्राचं योगदान देण्यासाठी देशभरात विकसित कृषी संकल्प अभियान राबवण्यात येणार आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या वतीनं 29 मे ते 12 जून दरम्यान हे अभियान देशभरात चालवलं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताची स्वप्नपूर्ती करण्यासाठी हे एक परिवर्तनात्मक अभियान असून विकसित कृषी, विकसित शेती, समृद्ध शेतकरी हे या अभियानाचं ध्येय आहे, असं त्यांनी सांगितलं. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेती देशातील जवळजवळ अर्ध्या लोकसंख्येला उपजीविका पुरवत असून आपल्या अन्न सुरक्षेचा तो आधारस्तंभ आहे, असं ते म्हणाले.
हमने ये अभियान बनाया. इस अभियान में हम 2170 टीमें बना रहे हैं वैज्ञानिकों की. इसमें कम से कम 4 साइंटिस्ट, 4 वैज्ञानिक एक टीम में होंगे. एक जिले में 3 टीमें जाएगी देश में. तीनों टीम का क्षेत्र बटा रहेगा, कितने गांव में जाएगी. और इस कार्यक्रम में जिस स्थान पर वो है वहां के एग्रो क्लाइमेटिक कंडीशंस क्या है, वहां की मिट्टी में कौन कौन से पोषक तत्व है, किन की कमी है, पानी कितना है, वर्षा कितनी होती है, जलवायु कैसी है पूरी, और उसके आधार पर वहां के सॉइल हेल्थ कार्ड, तो सॉइल हेल्थ कार्ड के में जो मिट्टी में तत्व है या जिनकी कमी, उसके आधार पर यहां कौन से बीज किस फसल के अच्छे रहेंगे, कौन सी फसल ठीक होगी, वो किसानों को बताएगी. किस पद्धति से बोनी की जाए ये भी बताएगी. कौन सा खाद कितनी मात्रा में डाला जाए ये भी बताएगी.
देशाचं अन्नधान्य उत्पादन उत्तरोत्तर वाढतंय, मात्र आपल्याला इथेच थांबायचं नाही. आपल्याला आपल्या देशाच्या गरजा पूर्ण करून जगभरातील अनेक देशांना मदत करायची आहे, असं ते म्हणाले. भारताला एक दिवस जगाचा अन्नधान्य बाजार बनवणं हे आमच्या सरकारचं ध्येय आहे, असं केंद्रीय कृषीमंत्र्यांनी सांगितलं. 2023-24मध्ये एकूण अन्नधान्याचं उत्पादन सुमारे 15.5 लाख टन होतं. 2024-25मध्ये ते वाढून 16 लाख टनांहून अधिक झालं आहे, अशी माहिती त्यांनी दिली. एक पद एक निवृत्तीवेतन या तत्वानुसार उच्च न्यायालयाच्या सर्व निवृत्त न्यायाधीशांना समान